हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
काल रात्री डॉक्टर मॅडम आल्या होत्या, त्या म्हणाल्या की तुम्हाला तिला इथे फार वेळ थांबवता येणार नाही, पोलिसांना कळवावं लागेल.
ठीक आहे, तू पोलिसांना फोन कर.
Hello.
Hello, police station?
हा बोला.
नमस्कार, मी अनन्या अभ्यंकर बोलतेय.
ते संपतराव अभ्यंकर.
हो, त्यांचीच नात.
हा बोला ना.
काल रात्री उशिरा म्हणजे साधारण 1च्या सुमारास एक मुलगी 22-23 वर्षांची असावी, तिने आमच्या घराचा दरवाजा ठोठावला.
हम्म.
बहुतेक कोणीतरी तिचा पाठलाग करत होतं. ती खूप घाबरलेली होती. तिची मानसिक अवस्था सुद्धा ठीक नव्हती. मग आम्ही रात्री डॉक्टरांना बोलवलं, त्यांनी तिला इंजेक्शन दिलं. सध्या ती जरा सावरलेली आहे, पण डॉक्टर म्हणाला की आम्हाला पोलिसांना कळवावं लागेल, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
अच्छा.
आम्ही तिला तुमच्याचकडे घेऊन येणार होतो, पण अजूनही तिची अवस्था तेवढी बरी नाहीये. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्हीच इथे आलात तर फार बरं होईल.
बरं येते मी. मी एक तासाभरात तिकडे पोहोचते. हा
ठीक, thank you.
Okay. More, ती खामकरांची फाईल आणा.
लवकर.
तासाभरात येतात म्हणतात.
तासभरात? बरं झालं तू फोन केलास. आता आपल्याला नक्की कळेल की नेमकं काय प्रकार घडलाय ते.
हो ना, ती तशी फार सावरलेली नाहीच आहे बाबा.
आता आहे कुठे ती?
तिला मी बाहेर थांबवलंय.
काय बाहेर एकटीला? अगं अनन्या, माहित आहे ना तिची अवस्था काय आहे ती. जा जा पटकन जा, तिच्या जवळ थांब.
ये हे बघ, इथे ना मी, अनन्या, ओमी, आतू रोज रात्री गप्पा मारत बसतो. हा बघ ना किती छान आहे ते. बघ तिथे ना मी तिघांनी मिळून लहानपणी झाड लावलं आणि तिथे जास्वंदाचं झाड. छान आहे ना बाग? नाही आवडलं? अनिता, एक बोलू? तुझ्या मनात जे काही चाललंय ना ते तू सगळं अनन्याला सांग. ती नक्की काहीतरी मार्ग काढेल. आणि तू नको काळजी करू, आम्ही आहोत की नाही? हा, सगळं छान होईल, नको काळजी करू. हा, ते बघ तिकडे पण एक गुलाबाचं झाड आहे. हे बघ अनन्या आली.
अन्वी, आईला मदत कर ना.
हा,
कसं वाटतंय आता?
बया बया, आज तर मला यायलाच लेट झालाय. ह्या पाहुण्या कोण आहेत?
अगं माझी मैत्रीण आहे.
मैत्रीण? <laughs> हा, आता तुमची मैत्रीण म्हणल्यावर मॅडम आज जेवणाचं लय एकदम जबरदस्त बेत करणार.
<laughs> हो मग.
एक मिनिट हा. बया, कुणाचं?
मॅडमचा फोन, मला आधीच लय लेट झालाय. बया उचलतेच आता. हॅलो, हा हा मॅडम आले इथं दरवाजातच आहे. हा हा यायले. ते अनन्या मॅडमशी बोलत होते. हा एक मिनिट, अनन्या ताई मॅडम आहेत. हॅलो, मी जाते.
अगं आई, ती आताच येतेय. हो हो, होईल सगळं. अनिता, तू फोन नाही वापरत?
आम्हाला फोन कोण देणार? मी आई बापा विना अनाथ पोर. बाप तर आठवत नाही मला, पण आई होती. 5-6 वर्षापूर्वी ती वारली. शिक्षण बिक्षण सात एवढंच झालं, पण त्याचा काय फायदा? माय बाप मेलं. मामाकडे राहायला गेले. मामा मामीचं रोजच भांडण. मामा दारू पिऊन असायचा, मामी त्याला शिव्या घालायची, मारायची. मामीचं एका ड्रायव्हर बरोबर जमलं, ती त्याच्या बरोबर पळून गेली. मग मी एकटीच पडले. मामी गेल्यामुळं मामाला रान मोकळं झालं. मग मामा माझ्या जवळ यायचं, मामा माझ्या जवळ यायला लागला. मी त्याला बोलले, बजावलं, मी त्याला ढकलून दिलं, पडला कोपऱ्यात. एकदा मी त्याच्यावर हात पण उचलला. मग तो समजून गेला. मामा मला बोलला, मी तुला नाही सांभाळू शकत, तू तुझं बघ, इथं माझंच मला होत नाही, तुला कुठं सांभाळू? कामधंदा कर आणि पोट जाळ, मी माझं बघेल, जगेल नाही तर मरेल. मामा बोलला, एका कारखान्यात पोऱ्यान बाया लागत आहेत असा रशीद सांगत होता. त्या रशीदच्या ओळखीचा साहेब आहे तिथं. मामा काय काम करत नव्हता, केलं तरी दारूत पैसे उडवायचा. घरात जेवण बनवायला काहीच नसायचं. दिवस दिवस उपाशी असायचे. काय काम भेटलं तर ते पैसे पुरून वापरायचे, पाव आणायचे आणि पाण्यासोबत खायचे. <laughs> या काय जिना आहे का? याला जिना म्हणतात.
यापेक्षा काय काम केलं तर पैसे तरी मिळतील. कसा बी असला तर मामा आहे, त्याला दोन पैसे पाठवेल असं वाटलं मला. म्हणून एका कारखान्यात पोरी बाया पाहिजे होत्या कामासाठी असं रशीद सांगत होता. त्याच्या ओळखीचा साहेब आहे तिथं, म्हणून निघाले कामाला.
अनन्या ही आमची अनन्या.
म्हणून मी निघाले रशीद सोबत. रशीदचा रिक्षा होता, गेले त्याच्यासोबत मी. रिक्षा 2-3 सीटा होत्या, रस्त्यात त्या उतरल्या, मग मी एकटीच राहिले. मला लय भेव वाटलं. सुनसान रस्ता, माणसाचा कोणताच रस्ता नाही. मग मी रशीदला बोलले, रशीद कुठे घेऊन चालला मला? रशीद काय बोललाय? मग मला समजलं की कामाबिमाचं काही नाही, या रशीदचं काय खरं नाही. पण रिक्षातून पळा तर रशीदनं रिक्षा फास्ट चालवली होती. मग मी बसून राहिले. वाटलं रिक्षातून पळा तर तंगड मोडेल, आणि तंगड मोडलं तर मी त्याच्याच हाती लागल, म्हणून मी गप्प बसून राहिले. मग रशीदने एका ठिकाणी रिक्षा थांबवली आणि मला खेचत घेऊन गेला तो एका खोलीमध्ये. तो मला म्हणला, तुझ्या मामानं आम्हाला ऐकलं आहे, आता तुला हे लोक साहेब लोकांना ऐकतील. मी रडत होते, त्याच्यासोबत दोघ जण आणखीन होते. मी रडू लागले, मला मला सोडा, मला सोडा. पण ते माझ्यावर हसू लागले. त्यांनी मला पकडलं. मी म्हणलं सोडा सोडा. म्हणते मला घाबरू नको, आम्ही काय तुला जास्त करणार नाही, कारण तुला साहेबाला ऐकायचं आहे आणि साहेबाला असं काय चालत नाही, असं ते बोलू लागले. ते म्हणले साहेबासोबत नीट वागायचं, ऐकायचं त्यांचं, जास्त नखरा करायचं नाही आणि आमचं नाव खराब नाही करायचं. आणि ते म्हणाले जोपर्यंत तुझी सीधी होत नाही तोपर्यंत शेतच्या लायक होत नाही. ते मला बांधून ठेवायचे.
मी खात नाही पित नाही मग मला मारायचे. हाडके झालीस तुला कुठला साहेब घेईल, मला ते असं म्हणायचे. मग मी त्यांचं ऐकायला लागले, मी खायला लागले, प्यायला लागले. मग ते म्हणले की आता त्रास नाही देणार साहेब लोकांना, आता ही सुधरली. ते म्हणाले 2-4 दिवसाचा सौदा करू. मग मी ठरवलं काल संध्याकाळी पळून जायचं. ते दारू पिऊन होते, मग तिथून मी निघाले. दारू पिऊन ते झोपले होते, मग मी तिथून पळाले. त्यांना सुगावा लागला, ते माझ्या मागे लागले. पण रस्त्यात अंधार आणि जीव खाऊन पळणारी मी एकटी. मी एकाच्या हाती लागली, त्याचा हात पोहोचला माझ्या मानेकडे, त्याने धरलं, तरी मी पळाले. मी झटकले, त्याच्या मुठीतून झटकले आणि पळाले. काळोखात ते गोंधळले, मी गलीत शिरले. तिथेच तुमच्या घराचा गेट मला उघडा दिसला. मी घुसले आणि जर ठोकत राहिली, ठोकत राहिली.
काय बिचारीची अवस्था बघवत नाही ग.
खरंय, मला तर बाई काळजीच वाटते तिची. काय
काय रे सदा, असा चेहरा घेऊन का आलायस?
काही नाही,
काही नाही कसं, बस बस आधी तू बस. काही नाही, काय काहीतरी आहे.
अरे तुझा चेहराच सांगतोय, बोल काय झालंय?
काहीतरी आहे पण विशेष असं काही नाही.
अरे काय झालंय ते सांगून टाक ना बाबा.
बाबा, नंदिनी आणि चंपा अनिताला आवडेल असं जेवण बनवण्याच्या तयारीत आहे.
अरे मग चांगली गोष्ट आहे की.
हो, पण तिच्यासाठी बनवलेलं जेवण जेवायला ती घरात असायला पाहिजे ना.
अरे बापरे, ती कुठे गेली? पळून गेली की काय?
अहो नाही नाही नाही, ती कुठेही गेलेली नाहीये. ती वरांड्यात बसली आहे. मी अनन्याला पाठवलंय तिच्यासोबत बसायला.
अरे मग आहे ना ती घरात.
हो, ती या क्षणी घरात असली तरी पुढच्या कोणत्याही क्षणी घरात असेलच याची खात्री देता येणार नाही.
ए बाबा सदा, काय गोल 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 बोलतोयस ना, मला काही कळत नाहीये. स्पष्ट काय ते सांग.
हो ना.
स्पष्टच सांगतो, रात्री डॉक्टर मॅडमने अनन्याला सांगितलं होतं की सकाळी अनिताबद्दल पोलिसांना कळव म्हणून.
अरे परकी पोरगी घरात आली, पोलिसांना कळवायलाच हवं.
हो, अनन्याने फोन केला होता पोलिसांना, ते कोणत्याही क्षणी घरी येतील. पोलीस आले की ते तिला लगेच घेऊन जातील.
<laughs> अच्छा, आलं लक्षात. हे बघ, तिला न्यायला जे कोणी इन्स्पेक्टर किंवा हवालदार येतील ना, त्यांना मला भेटायला सांग. मी स्वतः त्यांना जाऊन विनंती करेन की बाबांनो, हिच्यासाठी जेवण बनवलेलं आहे, हिला जेवू द्या आणि मग घेऊन जा, बस.
अहो पण
अरे हे रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत, यांचं ऐकतील ते.
ठीक आहे,
कुणी आहे का? अनन्या अभ्यंकर?
बघ तर.
आलो.
अरे बापरे, कठीण आहे बाबा हे सगळं. काय होणार आहे कोणास ठाऊक.
हो हो मॅडम, अनन्यानेच फोन केला होता. या ना मॅडम, या, बसा.
नाही चुक.
बाबा बा.
अरे नमस्कार.
नमस्कार.
हे माझे बाबा निवृत्त सैनिक आहेत.
अहो, यांना कोण नाही ओळखत.
<laughs> धन्यवाद. बसा ना तुम्ही प्लीज.
Thank you. काल रात्री तुमच्या घरी एक मुलगी आली आहे ना?
हो, आता ती जरा रिलॅक्स आहे, पण काल रात्री खूप घाबरलेली होती.
हो,
विशेषतः आम्हा पुरुषांना बघून खूप घाबरत होती. सदा, जरा अनन्याला सांग ना तिला घेऊन ये म्हणा.
हो. बाबा, बाहेर त्या दिसत नाहीयेत. नाही, चंपाने सांगितलं बाहेरच बोलत बसल्यात म्हणून. हा, कदाचित आत गेल्या असाव्यात.
बघ ना जरा, हाक मार ना तिला.
हो. अनन्या, अनन्या येईलच.
अनन्या घरात नाहीये. मला वाटतं सदा ती बाहेरच असावी.
नाही, बाहेरही दिसत नाहीये ती.
ती अनिता मुलांच्या रूम मध्ये आहे का बघ ना जरा.
नाही, ती सुद्धा रूम मध्ये नव्हती. तिथे फक्त अन्वीच आहे.
अरे गेला कुठे या दोघी? लक्ष्मी, लक्ष्मी!
आई!
नमस्कार.
नमस्कार.
काय हो?
अगं अनन्या आणि ती नवीन आलेली मुलगी अनिता, तर दोघी घरात नाहीयेत.
अहो, असं कसं होईल?
असं झालंय बघ ना, या इन्स्पेक्टर आल्यात आणि आता त्या दोघी घरात नाहीयेत.
मग अनन्या तिला घेऊन कुठे बाहेर गेलीये का?
अगं आई, अनन्याने स्वतः पोलीस स्टेशनला फोन केला होता. ती तिला कुठेही घेऊन जाण्याचा प्रश्नच येत नाही. पण नेमकं झालंय काय?
अनन्या ही आमची अनन्या.
मालिक, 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 आजोबा!
अरे गजोदर, काय झालं?
मोठा लफडा झाला आहे.
काय झालं? कसलं लफडं?
दोन गुंडा लोक आपल्या अनन्याला आणि एका पुरीला गाडीमध्ये घेऊन गेला आहे.
काय?
एक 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 मिनिट, नेमकं काय झालंय ते नीट सांग.
ते आमचा बंगला सोडून जो तिसरा बंगला आहे ना, तिथला वॉचमन मला बोलला, ते दोघींना गाडीमध्ये घेऊन गेला आहे. गाडीच्या काचा काल्या होत्या असा बोलला आहे.
नाही, पण मग तो वॉचमॅन स्वतः का नाही आला इथे सांगायला?
तो त्याची ड्युटी सोडून इकडे सांगायला येऊ शकला नाही आहे. त्याने मला सांगितलं आहे.
अरे देवा, अरे हा सगळा काय प्रकार आहे?
अरे बापरे, म्हणजे त्या दोघींना गुंड घेऊन गेले? काय हो, कोण असतील ते आणि कुठे नेलं असेल त्या दोघींना?
नाही, तुम्ही काळजी करू नका, पोलीस त्यांना पकडतील. मोरे, चव्हाणांना सांगून नाकाबंदी करायला लावा. मला त्या दोघींचा फोटो मिळेल का?
नाही, त्या मुलीचा फोटो नाहीये आमच्याकडे. अनन्याचा आणतो, एक मिनिट.
ताई, ताई,
मी आहे अनिता.
ताई,
ताईला बघायचंय.
ताई, ताई,
बघायचं.
ताई, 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 मला माफ करा, हिला सोडा. ताई, तू मधात नको पडू. ताई, तू माझ्यावर खूप उपकार केलेस, पण तुला माहित नाही लोक कशी आहेत, राक्षस आहेत राक्षस. मला माफ करा. तुम्हाला मी पाहिजे होते ना, तुम्हाला मला पकडायचं होतं ना, मला पकडलं ना.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.